यंदा नऊ ते अकरा जानेवारीला पणजी गोवा होणार पूर्ण मराठीमय, कारण गोव्यातील जागतिक मराठी अकादमी आयोजित शोध मराठी मनाचा या भव्य जागतिक मराठी संमेलनाचं उद्घाटन खुद्द महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते होणार, ज्यात स्वागताध्यक्ष आहेत गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत, तसेच अध्यक्ष आहेत पद्मविभूषण डॉक्टर अनिल काकोडकर. हा सोहळा आणखीनच खास होणार आहे, कारण महाराष्ट्राच्या दोन दिग्गजांना यावेळी मानाचे पुरस्कार मिळणार आहेत. एकोणीसशे सत्तरच्या दशकात लघु उद्योगातून सुरू केलेली वाटचाल बांधकाम, रिअल इस्टेट, हॉस्पिटॅलिटी अशा विविध क्षेत्रात यशस्वीपणे विस्तार करणारे, तसेच हॉटेल डेल्मिन ते ह्युंडाई मर्सिडीज डीलरशिप आणि सिमेंट ते रेडमिक्स कॉन्क्रीट असं सगळं एकट्याने उभं केलेले गोव्याचे बिझनेस सम्राट अनिल खंवटे यांना जागतिक मराठी भूषण पुरस्कार मिळणार आहे. त्याचबरोबर वास्तव, नटसम्राट, मी शिवाजीराजे भोसले बोलतोय आणि दबंग सारख्या हिंदी मराठी चित्रपटात दिग्दर्शनासारखं लक्षणीय कामगिरी केलेले महेश मांजरेकर यांना मराठी जीवन गौरव पुरस्कार मिळणार आहे. त्यामुळे अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष आता या भव्य सोहळ्याकडे लागलंय.